सरकार जब भारतीय जनता पार्टी की सरकार जो अभी हरियाणा में बनी, ये अभी एक झांकी है, अभी महाराष्ट्र बाकी है. मोदी सरकार, कांग्रेस मुक्त सरकार, मोदी सरकार का नारा ये पूरा होने वाला है.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टी.
जनता पार्टीचं सरकार आदरणीय पंतप्रधान, देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आलंय. त्यानिमित्ताने गंगापूर शहराच्या वतीने तसेच आमदार प्रशांत बंब मित्रमंडळ यांच्या वतीने अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात येत आहे. यानिमित्त मी सर्व महाराष्ट्रासह त्या संबंधित राज्याला देखील शुभेच्छा व सदिच्छा देतो.
भारतीय जनता पार्टीचा, आमदार प्रशांत भाऊ, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे, देश का नेता कैसा हो?
नरेंद्र मोदी जैसा हो.
भारत
आजचा विजय संपूर्ण देशाचा एक ऐतिहासिक विजय आहे. सतत 3 वर्ष सत्ता या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची आज निवडून आलेली आहे. असाच भविष्यात देखील महाराष्ट्रामध्ये असून व इतर ठिकाणी बहुसंख्य पद्धतीने भारतीय जनता पार्टीची सत्ता येणार असून नरेंद्र मोदी यांच्या आधिपत्याखाली भारतीय जनता पार्टीची पुढची वाटचाल एकदम भव्यपणे, दिव्यपणे होणार असून त्यासाठी सर्वांची शुभेच्छा.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
आमदार प्रशांत बंब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा.